दरवर्षीप्रमाणे Abhidnya भावेचा गणपती यंदाच्याही वर्षी स्पेशल असा आहे, कारण तिच्या घरच्या गणपतीचं डेकोरेशन हे लक्षवेधी असतं. यावर्षी अभिज्ञानं तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारलाय. सुंदर अशी सजावट तिने केली आहे. गेल्या तीन वर्षात प्रति पंढरपूर महादेव स्वामी समर्थ यांची प्रतिकृती तयार केली होती आणि त्या ठिकाणी दर्शनाला जाण्याचा योग आला अशी माहिती अभिज्ञानं दिली आहे. सर्वांना सुखात आनंदात आरोग्यदायी ठेव अशीच बाप्पाच्या चरणी तिनं प्रार्थना केली आहे.
नमस्कार, मी Abhidnya Bhave. अ, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे आणि मेहुलतर्फे आणि आमच्या पूर्ण परिवारातर्फे. बाप्पा तर माझ्यासाठी खास आहेच आणि अ, आता मला असं वाटतं मी म्हणू शकते मेहुलसाठी सुद्धा खूप खास आहे, कारण दरवर्षी अम, मला असं वाटतं आम्ही कुठल्याच गोष्टीची एवढ्या आतुरतेने वाट बघत नाही जेवढ्या आतुरतेने आम्ही वाट बघतो गणपतीची, गणेशोत्सवाची. आणि अ, मे- माझ्यापेक्षा जास्त मला असं वाटतं मेहुल खूप जास्त उत्सुक असतो, कारण त्याच्या डोक्यात खूप कल्पना असतात, ज्या कल्पना त्याला एक्झिक्यूट करायच्या असतात, पण तो मला सांगत नाही. <laughs> यावर्षी सुद्धा अ, तुम्ही जसं बघताय अ, तिरुपती बालाजी रूपी अ, गणपती आमच्याकडे अ, विराजमान आहे आणि दरवर्षी आम्ही सातत्याने अम, एक वेगळं रूप जे आम्हाला भावतं, ज्याचे अनुभव आम्हाला आलेत, ते रूप आम्ही इकडे अ, विराजमान करण्याचा प्रयत्न करतो आणि ते मला असं वाटतं खूप उत्तमरित्या यावर्षी बालाजी रूपी गणपती आमच्याकडे विराजमान झालेत.
एक थोडक्यात तुमचा जो प्रश्न आहे, थोडक्यात सांगायचं की का बालाजी, त्यामुळे आम्ही पहिल्या वर्षी विठ्ठल रूपी केला होता. सुरुवात केली, पाच वर्ष ठेवायचं असं सांगितलं होतं. स्टार्ट केलं विठ्ठल रूपी. आजोबांचं नाव विठ्ठल असल्यामुळे विठ्ठल रूपी चालू केला, नंतर शंकर रूपी केलं. त्याच्यानंतर गेल्या वर्षी आम्ही अक्कलकोट स्वामींचा देखावा, अक्कलकोटला जसा आहे स्वामी समर्थांचा देखावा जसा आहे तसा तो आम्ही इकडे त्याची सजावट केली होती. यावर्षी बालाजी का, कारण आतापर्यंत तीन वर्ष, हे चौथं वर्ष आहे. जेव्हा जेव्हा जे जे रूप, ज्या रूपाची आम्ही सजावट केली आहे त्या त्या देवस्थानाला आम्हाला जायचा योग आलाय.
मी बाप्पाकडे सगळ्यांसाठी म्हणजे माझ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा आणि आम आम्हा सगळ्यांसाठी फक्त आरोग्य मागेन आणि एवढंच मागेन की जसं अ, जसं मला आज अ, आरोग्याची किंवा स्वतःच्या हेल्थचं महत्त्व कळलेलं आहे तेवढंच तुम्हाला कळो, कारण ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी कारण आणि त्याच्याबरोबरीने सगळंच येतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी बाप्पाकडे फक्त सगळ्यांसाठी उत्तम आरोग्य मागेन, इन्क्लुडिंग मेहुल, इन्क्लुडिंग माझे जवळचे, इन्क्लुडिंग तुम्ही, इन्क्लुडिंग सगळे प्रेक्षक. Thank you. Ganpati Bappa Morya. Mangalmurti उंदीर मामा की व्यंकटरमणा <laughs> Thank you.
Morya, जय, गोविंदा.
Zee चोवीस तास.